सत्कार सोहळा, सत्कार सोहळा, भव्य सत्कार सोहळा. भारत देशातील शेतकऱ्यांचे नेते माजी खासदार राजू शेट्टी साहेब व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य सचिव माननीय राजेंद्र गड्ड्यांनावर साहेब यांच्या अथक प्रयत्नातून ऊस दर व सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्रासाठीचा लढा यशस्वी केल्याबद्दल शेतकऱ्यांच्या वतीने भव्य सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलेले आहे. हा सत्कार सोहळा उद्या सोमवार दिनांक 12 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी ठीक 6 वाजता गडहिंग्लज तालुक्यातील हलकर्णी गावामध्ये आयोजित करण्यात आलेले आहे व तसेच कारीमठ संस्थानचे श्री गुरु सिद्धेश्वर महास्वामीजी व कर्नाटक राज्याचे माजी फलोद्यान मंत्री माननीय श्री नामदार शशिकांतरावजी नाईक तसेच कर्नाटक राज्यातील रयत संघाचे पदाधिकारी यांचा सत्कार होणार आहे. तरी तमाम शेतकरी बांधवांनो, भगिनींनो, हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे अशी विनंती करत आहोत. सत्कारासाठी उद्या सायंकाळी चलो हलकर्णी, चलो हलकर्णी, चलो हलकर्णी.